अजितदादा पवार हे बीडचे पालकमंत्री आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. आत्ता मी बारामतीमध्ये आहे. बारामतीमध्ये सुसज्ज असं बसस्थानक आहे आणि सगळ्या सुविधा ज्या आहेत ते क्लास 1 सुविधा ज्या आहेत ते आपल्याला या ठिकाणी बसस्थानकामध्ये पाहायला मिळत आहेत. मात्र आता जशी बारामतीचा विकास झाला आहे तसाच विकास बीड जिल्ह्याचा मी करेल असं अजित पवार हे वारंवार म्हणतात. मात्र बीड जिल्ह्याचा विकास हा नेमका कधी करतील यावर मात्र प्रश्नार्थक चिन्ह जे आहे ते उपस्थित राहताना पाहायला मिळतंय. काल वैद्यनाथ देवस्थानाचे देखील त्यांच्या कामाची पाहणी केली, त्यांनी अधिकाऱ्यांना देखील खडसावलं. मात्र बारामतीमध्ये कशा पद्धतीमध्ये विकास केला जातोय बघावा तुम्ही असं देखील अधिकाऱ्यांना म्हणाले. मात्र बारामतीचं बसस्थानक पाहायला गेलं तर पूर्ण असं सुसज्ज बसस्थानक आहे. मात्र आता बीड जिल्ह्यातले बरेच काही बसस्थानक आहेत. परळी बसस्थानक आहे, त्याचबरोबर बीड बसस्थानक आहे. बीड बसस्थानकात देखील आणखीन काम चालूच आहे. गेवराई बसस्थानक असेल, आंबेजोगाईच्या बसस्थानकात देखील बऱ्यापैकी काम झालं आहे. ते देखील बरेच आणखीनही सुखसुविधा जे आहेत ते काही प्रवाशांना मिळत नाहीत. आता असे बरेच बसस्थानकं बीड जिल्ह्यामध्ये आहेत आणि बीड चे पालकमंत्री जे आहेत ते अजितदादा पवार आहेत. आता जसा बारामतीचा विकास झाला आहे तसा बीड जिल्ह्याचा विकास हे अजित पवार कधी करतील यावर मात्र प्रश्नार्थक चिन्ह जे आहे ते उपस्थित राहताना पाहायला मिळते. एकीकडे पाहिलं गेलं तर जे बारामती बसस्थानक आहे त्या बारामती बसस्थानकामध्ये ज्या काही सुविधा पुरवल्या गेल्या आहेत ते थेट आपल्याला या ठिकाणी जे स्क्रीन जे लावण्यात आली आहे त्या स्क्रीनवरती दिसत आहेत. विनावाहक सेवा आहे, पास सुविधा आहे, आरक्षण सुविधा आहे, पोलीस मदत केंद्र आहे, चौकशी कक्ष आहे, हिरकणी कक्ष आहे, त्याचबरोबर प्रतीक्षालय आणि पार्सल विभाग जे आहे ते उपहारगृह आहे, वाणिज्य संकुल आहे. अशा वेगवेगळ्या सुविधा ज्या आहेत ते या ठिकाणी बारामतीच्या बसस्थानकामध्ये पाहायला मिळतात. मात्र ज्यावेळेस बारामतीचा आपण बसस्थानक पाहतो तसं आता बीडमधील जे बसस्थानक आहेत आणि त्याच बीडचे पालकमंत्री अजितदादा आहेत ते आता बीड जिल्ह्याचा विकास कधी करतील हे पाहणं आता तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला या बारामतीमधून मिळतील का आणि जसा बारामतीचा विकास झाला आहे तसा बीड जिल्ह्याचा विकास नेमकं कधी होईल याची आता अपेक्षा जी आहे ते बीडकरांना लागली.